अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी विशेष पथक तयार करून जिल्ह्यातील अवैध धंद्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे यांनी संगमनेर शहरात विशेष पोलीस पथकासह शहरातील अवैध धंद्यांची माहिती घेत असताना तेलीखुंट परिसरात काही मटक्याची पिढी चालवत आहेत. त्यात कल्याण मटका हार जितीचा खेळ खेळवीत आहेत. आता गेल्या सदर ठिकाणी संगमनेर शहर पोलीस स्टेशनचा स्टाफ छापा टाकण्यासाठी हजर रहा असे कळवून त्यांनी संमती दिल्यानंतर या ठिकाणी जाऊन छापा टाकला असता त्या ठिकाणी 29 इसम कल्याण मटका हार जितीचा खेळ खेळताना आणि खेळवीत असताना मिळून आले. त्यांना पोलीस पथक असल्याची जाणीव करून देऊन त्यांना ताब्यात घेऊन पंचांसमक्ष त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडून 79,650 रुपये रोख रक्कम, 2,29,000 रुपये किमतीचे मोबाईल फोन, 4,35,000 रुपये किमतीची वाहने तसेच मटका जुगार खेळण्याचे साहित्य असा एकूण 7,35,650 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.